शिवाजी महाराजांच्या पन्नास वर्षाने पुण्यात झालेल्या आपल्या या जुन्नर तालुक्यामध्ये आदर्श गाव पिंपळगाव आणि आज या ठिकाणी पंचायत समितीचा इलेक्शन लढायचं आणि यासाठी उपस्थित असलेले माझ्या कुटुंबातील सर्व माझं गाव म्हणजे माझं कुटुंब आहे आणि या कुटुंबातील सर्व माझे सरपंच असतील माझे सरपंच असतील उपसरपंच असतील त्याचप्रमाणे विविध संस्थांचे पदाधिकारी असतील त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते असतील माझ्या सर्व माता भगिनी असतील आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या शहरावर राजकारण चालतं असेल आमच्या राजकारणातले चाणक्य वाणी साहेब असतील या ठिकाणी कोणाचं नाव घेऊन कारण सर्वच जण आले आज या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यासाठी आपण या ठिकाणी आले त्याबद्दल मी आपल्या सर्वांच या ठिकाणी मस्त करून आभार मान <प्राण> <प्राण> जी पंचायत सभेतील लढवायचा निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्याच्या नंतर आमचे मित्रमंडळी असतील त्याचप्रमाणे माझे बालपणाचे सोंगडे असतील माझे घरातील सर्व मेंबर असतील मी सर्वांचा विचार घेतला किंवा आपल्याला पंचायत समिती लढवायची प्रथम मी माझ्या मुलांचा माझ्या पत्नीचा विचार घेतला का आपल्याला इलेक्शन लढायची परंतु इलेक्शन लढत असताना आपल्या सर्व दुकानावर अवलंबून आहे मी जर इलेक्शन लढलं तर कसं होईल तर माझे मुलं असतील माझी मिसेस असेल माझी आई असेल त्यांनी सांगितलं तुला समाजकार्याची आवड आहे बाळा तू लढ आम्ही तुझ्या बरोबर आहे परंतु आपल्या गावाची नाळ जी तू सुरुवातीपासून जोडली ती तोडू नको कुणाला वाईट बोलू नको आपल्या गावातले सगळे आपल्या गावातले जे सर्व असेल किंवा सर्व ज्येष्ठ मंडळी असतील यांनी तुझे वडील गेल्याच्या नंतर खूप चिव लावलाय मग मला जशी पहिल्यापासून समज माझ्या गावातले सर्व माझे असतील प्रामुख्याने नाव वाटतं वाटत शिवाजी पाटील गावडे आमच्या घरात सुखाचा भांडण झालं तर आमचा परिवार पहिल्याच जायला पाहिजे आमचे बंधू पंकज भाऊ आहेत काही झालं प्रशांत आहे आमचा आमच्या आजी आहेत विलासना आहेत काही आमच्या घरात मॅटर झाला तर तो अडचण सोडायची म्हणल्यावर आपण जाऊन आलो आपल्या तब्येत बरी नसल्यामुळे ते आले नाही परंतु आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात <coughs> मला या ठिकाणी इलेक्शन लढवायची मी माझ्या वडील गेल्याच्या नंतर माझ्या मामाच्या गावी राहिलो माझ्या मामाच्या गावी राहिल्याच्या नंतर मला तिकडे चेक पडत नसायची आपल्या गावाची जी, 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 जी नाळे ती कधी तुटून नाही कारण तिकडे सर्व कामणकर आडनावश लोक गाड्या आड्नावश लोक आपण वरण्याचं घरकस नाही तिथे तर ते सगळे म्हणायचे तुम्हाला मामाचे इथे तुझं गाव पिंपळगाव आहे मी विचार केला आपलं गाव पिंपळगाव म्हणून आपण खानगावला का राहतो तर मला मोठं झाल्याच्या नंतर कळालं आपले वडील गेलेत म्हणून आपण पिंपळगाव मामाच्या आहे परंतु ज्यावेळेस माझं लग्न झालं मी इकडं आलो माझ्या गावाने जे प्रेम दिलं आणि इकडं आल्याच्या नंतर माझ्या चुलते असतील ग्रामस्थ असतील त्यांनी त्यावेळेस दिलं आणि मला बिनविरोध सरपंच केलं उपसरपंच केलं उपसरपंच केल्याच्या नंतर केल, मी गावात लोकांच्या अडीअडचणी सोडवायचा प्रयत्न केला वैयक्तिक लाभाच्या वस्ती असतील घडवून देण्याचा प्रयत्न केला त्यानंतर मी माझा ट्रॅक्टरचा व्यवसाय करत होतो नंतर टोरीचा व्यवसाय केला रोज हे गाव रोज ते गाव नंतर मी जुन्नरला इलेक्ट्रॉनिकचा व्यवसाय केला इलेक्ट्रॉनिकचा व्यवसाय करत असताना मला त्या ठिकाणी शांत नव्हतं बसवत आपल्या गावातले कोणी विद्यार्थी आले आता हे गावडे तिथून चालले तरी मी त्याला काय म्हणायचा आमदार काय चालले आपल्या इथला किंवा मुलगी असली तरी उल भरून यायचं मला सातत्याने असं वाटायचं की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ज्या गावाने आपल्यासाठी काही केलंय ज्या समाजाने आपल्याकडे काहीतरी आपल्या डोळ्यात अपेक्षा पाहिल्या त्या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून मी आज या ठिकाणी पंचायत समिती लढण्याचा निर्णय घेतला मी पंचायत समिती लढल्याच्या नंतर निवडून आल्याच्या नंतर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून तुम निवडून तर तुम्ही मला या आणणार याची मला गॅरंटी आहे निवडून आल्याच्या नंतर काय करणार निवडून आल्याच्या नंतर आपल्या गावातल्या लोकांना ला वैयक्तिक लाभाच्या वस्तू असतील त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या माध्यमातून कुणाची काही कागदपत्रांची अडकलेली कामं असतील मी जुन्नरलाच असतो तिथून माझ्या हातीच्या पंचायत आहे काही कुणाला काही प्रॉब्लेम आला तुम्ही फोन केला निवडून आल्याच्या नंतर कुठलाही पक्ष नसतो तुम्ही आज आपल्याला ले म्हणून सर्व विचारतात तुम्ही गावकरी माझ्या सर्व बंधू भगिनी तुम्ही सांगाल तो पक्ष तुम्ही सांगाल तो पक्ष तुम्ही म्हणाल त्या पक्षातून आपण लढू फक्त माझं एक म्हणणे आहे मला एक वेळ तुम्ही कार्य करण्याची संधी द्या मी या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही आपण सर्वांनी माझ्या विश्वास ठेवा आपल्याला तुमच्या विश्वासाला मी देणार नाही आपण आपण भविष्यात पुढचा विचार सर्वजण जुनी जाणती मंडळी आहेत माझे कुटुंबीय आहेत आपण सर्वजण विचार करून पुढे लढायचं आपण सर्वांच्या विचार विनो लढूच परंतु मला दुकानावर असल्याच्या नंतर चैन पडत नाही मला असं सातत्याने वाटत गावासाठी काय करायचं म्हणून मी या ठिकाणी इलेक्शन लढायचा निर्णय घेतलेला आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि मी ज्यावेळेस पंचायत समिती सदस्य होईल ना त्यावेळेस संजीवरा पंचायत सेम सदस्य नाही होणार पिंपळगाव पिंपळगावचा पंचायत समिती सदस्य होईल मी साध्या तीन महिन्याचा पोटात असताना माझे वडील वारले त्यानंतर मला असं वाटायचं आपण गावात कधी जाईल परंतु माझ्या जा गावाने जे प्रेम दिलं ते प्रेमाच मी निश्चित सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि मी सर्वांच्या या ठिकाणी आल्याबद्दल आभार मानतो असंच आपण सर्वांनी मला शेवटपर्यंत इलेक्शन होईपर्यंत आणि निवडून आल्याच्या नंतर पाठीशी उभे राहू अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आजचा हा प्रसंग चारी बाजूचे कार्यकर्ते बोलले तर आमचं बोर्ग कस भावनावर झालं आणि त्यांनी तुम्हाला खऱ्या अर्थाने काहीतरी मोलाचे शब्द दिले असो खर